पाहू शकता मंडळी, इकडं असा छान आमचा सुका सुका चिकन बनवून झालेला आहे. पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे बघा. हा सुका आहे आणि इकडे आहे तो रस्सा आहे. पाहू शकता मंडळी, इथे शंभर भाकऱ्या झालेल्या आहेत अशा. इकडे मंडळी मोर पाहू शकता बघा, फाट्याच्या खोपीवरती चढलाय आणि हा मोर इकडे आमच्या म्हणजे पूर्ण फणसवाडीमध्ये इकडे फिरत असतं, सगळीकडे गावामध्येच असतं. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सगळे, मजेत ना? मस्त छान असा शिमगा उत्सव साजरा केला आणि देवळात पालखी वगैरे गेले आणि आता शेवटचा राहिलेला सण आहे तो पोस्त, म्हणजे गावकीचा पोस्त, आमच्या गावचा पोस्त म्हणजे देवीचा भंडारा. असं सर्व एकत्र गाव मिळून सगळे जेवण करतात. महिला महिला मंडळ सगळे पुरुष सगळी जी घरातली मंडळी आहे ती सगळी सहानावरती एका ठिकाणी जाते होळीवरती आणि ते जेवायला तो पोस्त आहे आज. आणि आता आमची महिलांची मीटिंग आहे, तर तिकडे सगळं आता तांदूळ भेटलेले पालखीला असतात ते धुवून वगैरे आणणार, सुकवणार आणि दळायला देणार आणि नंतर चक्कीवर दळून आणून त्यांचे भाकरी वगैरे संध्याकाळी भाजणार. तर आता सकाळचं काम आहे तो तांदूळ धुवून वगैरे धुवून वगैरे आणून सुकवणार आणि खोबरा वगैरे किसणार. काय बघूया तिकडचा साफसफाई. आता सकाळी मी जाऊन आले मिटिंगला, साफसफाई केली, सगळं अंगण वगैरे बाजूचे सारवले आणि आता चला जाऊया, आता काय करतील ते पाहूया. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला पोस्टाचा बघायला मिळेल. गावचं वातावरण तर लय भारी असतं, पाहू शकता. इकडे आमचे खलाटे आहे खालच्या साईडलाही बघा, चवळी पावट्याची शेती आहे आणि इकडे गा रान आमचं गाव खाली. चला इकडे आपला हा घर असा. जाऊया खाली मिटिंगला, पुन्हा दुपारनंतर जाते तेव्हा भाकऱ्या वगैरे भाजतील. हा चल, काय चाललंय इकडं? हा चला इकडं अंगणवाडी. इकडे बघाल ना सदाफुले बघा किती भर आलाय, बापरे भरपूर असे भरलेले सदाफुले बघा, मस्त एक नंबर असे, लय भारी वाटतं. तुळस पण आहे इकडे आमची बालवाडी. चला जाऊया आता. काय सुकवण घालतोस? शिमग्याचा मस्त सगळं गजबजलेला होता ना, आता सगळं शांत शांत झालंय. इकडे बघा आला होलीच्या परिसरमध्ये सगळ्या बायका इकडे काम करतात. चला मी पण जाते आता काम करायला. हे बघा ओला खोबरा आहे ना असा करडवून घेतात. हे बघा छान असा खोबरा इथं बघा, मस्त खोबऱ्याच्या कवडे. इकडे पण पूर्ण किसून घेतात खोबरा. बायो आमचे नारळ फोडताय बघ मस्त. असे हे सगळे आमचे देवाचे नारळ भेटलेले ते सगळे फोडून घेतात. बस बस. इकडे बघा नारळाचं पाणी, नारळाचं पाणी पिया. सगळे बघा जमवतात आणि सगळेजण आता पिणार पाणी.
अशी फाटी पण आमच्या गावची आणतात असं गोयला घर घरातून. इकडं तांदूळ सुकत घातलेल्या भाकरीला असं हे बघा. आणि इकडे हे साना, इकडं साना बिना सगळे धुवून ठेवलेले इकडं बघा. हा इकडे ताई आमच्या टोपाला लेवून घेतात, काळा नको पडायला म्हणून ना ताई ना. हा असं म्हणजे टोप आपला काळा वगैरे पडत नाही.
अशी आणि लेवून घ्यायची.
अशी गावी मोठी मोठी टोपं असतात त्यांना अशीच चुलीवर ठेवतात ना, काळी पडू नये म्हणून असे पूर्ण राख लावून घेतात. हे बघा केळी पण आल्या तिकडे बघा, केळी पण भारी आल्या, ते नंबर मस्त असे तयार झाले, पिकतील लवकरच. अशी होळी आमची छान होळी अशी शिलवून ठेवून छान तिला अशी पूजा वगैरे करतात, रांगोळी वगैरे घातलेली आहे अशी तिला. हे बघा. आणि वेल पण असतं ना, वेल वेल पण अशी गुंडाळून ठेवतात. होळीला गुंडाळून असा हार वगैरे घालतात होळीला. आता हे पुढल्या वर्षी अशी शिलवून वगैरे तिला ठेवतात. टांगण बघताय ना तिकडे रात्री सगळे मंडळी इथे जेवायला बसणार आणि इथे देवाला सगळं नैवेद्य वगैरे दाखवणार इथं सानावरती. ही तर पाहू शकता मंडळी इकडे आमचं चिकन आहे, चिकन असं काटून घेतात. इकडे पण चिकन असं अशा बारीक करून घेतात हे बघा. हो ना, किती चिकन आहे मग आपल्या पोस्ताला?
पस्तीस किलो.
हा, तर पस्तीस किलो चिकन आहे आणि पूर्ण अशी गावची मंडळी सगळी चिकन असं बारीक वगैरे करून घेणार आणि पूर्ण मग सगळी मंडळी आपली एकत्र जेवणार आहे.
तीस किलो मटन आहे.
हा आणि व्हेजवाल्यांसाठी व्हेज.
लोक एकत्र जेवतील.
हा इथे एवढं चिकन आहे, आता बनवताना नंतर बघूया. इकडे चुला कसं. तर इकडे बघा सगळा तेल, कांदा, लसूण आणि खडे मसाला सगळा टाकलेला आहे. बघा चिकन बनवायची सुरुवात झाली आता. हे बघा गरम मसाला, चिकन मसाला आणि हळद असं सगळं टाकून घेतात. इकडं प्रसाद असे आमच्या गावचा कोकणातले नारळ किसून. हा बस. हा प्रसाद खा, प्रसाद खा.
पोस्ताच्या वेळेस प्रसाद खाता. हे बघ आता.
मस्त ही गावची आमच्या ना अशी म्हणजे कोकणात नारळाचे प्रसाद लय भारी लागतं, अशी बनवतात दरवर्षी. आणि बघा लय भारी लागतं, मस्त एक नंबर. मस्त झाले हा प्रसाद, मस्त झाले. खापरे बॅन बनवलं.
ए ताई नो दिसतोय. आमच्या गावी ना असे बटाटे टाकतात चिकन मध्ये, बघा मस्त लागतात मला एकदम मस्त असा शिजते. तानू किती देऊ पाणी?
थांबा थांबा.
तर देवासाठी वाडी दाखवण्यासाठी वेगळाच असा देवासाठी बनवतात मटक्यामध्ये. आईने ताई बनवतात तिथं. इकडं तर ठेवलं नाही. हा हा वा, तिकडे बघा अशी चहा आमची गावची कोरी चहा बघा. मस्त अशी चहाची पाट टाकलेली आहे आणि चहा एकदम मस्त भारी आहे. आम्ही सगळ्या चहा पिया बसल्यावर लाईनीमध्ये.
घेऊन जा त्या बायका भाकऱ्या करतात तिकडं. मग आहे ना पीठ मला आणि तसाच ठेवा. बस आता मी काय उत्तर देणार नाही तुम्हाला.
शकता मंडळी, आमची बाय नावली बाय आणि मावशी छान असं आमच्या देवीचा गाणं बोलली, महामाई देवीचा, आणि खरंच खूप छान वाटला. मस्त आहे, दोघी दोघी गाणं बोलले आमच्या पोस्ताच्या वेळी. अशी गाणी जुनी पारंपरिक गाणी आहेत, आत्ताच्या पिढीला नाही माहिती, पण जुनी पिढी आहे ना त्यांना ही गाणी येतात. तर त्यापैकी आज गाणं बोलली, छान वाटलं मावशी. हा मस्त नावले बाय. हा बायका सगळ्या बघा आमच्या पीठ बीठ मारतात भाकऱ्यांसाठी. बघा आता चिकनचा रस्सा बनताय असा, हे बघा टाकून चिकन झालेला आहे मस्त असा बघा. भाकऱ्या भाजायला बसल्यात सगळ्याकडं बघा. बघा असं चुलं मांडलेलं आहे, भाकऱ्या बसताय बाय आमची, त्या भाकऱ्या भाजताय बघा.
आमची बाया भाकऱ्या भाजताय.
हा भाकऱ्या नवीन नवरी कल्पना बाया आपल्या हातीवरच्या भाकऱ्या.
ही बाया भाकरी बांधताय, नवीन नवरी. हो, आपल्या हातावरच्या बाया भाकऱ्या.
भाकऱ्या इकडे सगळ्याच झाल्या बघा, मस्त अशा भाकऱ्या होत्या चुलीवरच्या भाकऱ्या आमच्या.
गॅसवरच्या नाही.
चुल्या बघा किती बांधल्या एक दोन तीन चार पाच पाच चुले इकडे सगळ्या भाकऱ्या भाजतात ते बघा. काय बाया?
पोस्ताच्या भाकऱ्या मस्त फुगतात.
हो, पोस्ताच्या भाकऱ्या फुगतात ना मस्त मस्त आहे बघा. आमच्या गावच्या मस्त पांढऱ्या पांढऱ्या भाकऱ्या आमच्या चुलीवरच्या आहे बघा अशा आज पोस्ताच्या. पाच चुले इकडं आहेत, इकडे किती आहेत? इकडं सहा सात आठ नऊ दहा दहा चुला. हीच तर खरी गावी आमच्या मजा असतं कोकणामध्ये होळीची अशी, म्हणजे सगळे एकत्र मिळून जेवण करतात.
छान अशी
पुढे आलेले बघा चिकनला सुक्का आहे, तिकडे रस्सा आहे बघा टेबलावर.
या आमच्याकडे आज पोस्ता आहे, पोस्ताला या सगळ्यांनी.
हा हा
पण भाजायला या, भाकऱ्या पण भाजायला या आणि जेवायला पण या.
हा जाम हवा पण भरपूर अशी आहे बघा, बघितलीत ना तर अशा सगळ्या बायका आमच्या भाकऱ्या भाजतात.
अय वहिनी
हा बघा
मस्त
आमच्याकडं आहे ना,
जेवायला या चिकन आहे, अजून काय तुम्हाला मांसाहारी शाकाहारी पाहिजे तर मांसाहारी शाकाहारी काय पाहिजे तो मांसाहारी शाकाहारी
सगळं आहे सगळं आहे. बाय किती झाले ह्या भाकऱ्या?
बाया ह्या सगळ्या सत्तर आहात.
ह्या सगळ्या किती?
ह्या सत्तर.
सत्तर आहेत सगळ्या. पाहू शकता मंडळी इथे शंभर भाकऱ्या झालेल्या आहेत अशा.
या भाकऱ्या.
बघा अशा भाकऱ्या सगळ्या हाऱ्यामध्ये अशा लावून घेणार. इकडे बघा नळाचा पाणी आमच्या. पाहू शकता मंडळी इकडे असा छान आमचा सुका सुका चिकन बनवून झालेला आहे. पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे बघा. हा सुका आहे आणि इकडे आहे तो रस्सा आहे. व्हेजवाल्यांसाठी असे वालाची भाजी घुगरे हे गावचे आमचे. इकडे आता भात टाकलेला आहे शिजत हा बघा. तिकडे छान असे वरणाला उकडे आले, तिकडे भाजी आहे घुगऱ्याची बघा. पाहू शकता मंडळी इकडे आहे ना भाकरे भाकरे असे
किती आहेत या?
दोनशे सत्तर आहे. या मडक्यामध्ये देवाचा आहे आणि ह्याच्यामध्ये रस्सा आहे, मस्तपैकी रस्सा. आणि इकडे सुका चिकन दोन टोप, इकडे पण सुका आहे. इकडे गोळी डाल आणि तिकडे भाजी. आता मंडळी असं जेवण झालं, जेवण बनवलं आणि जाते घरी. कोंबडी इकडे भाताचे उडवे. तर आता पाहू शकता मंडळी घरी आलेले आहे जेवण बनवून आणि पुन्हा संध्याकाळी सात वाजता जायचं आहे होलीवरती. संध्याकाळचं वातावरण, गावचा नजारा बघा मस्त एकदम. तर इकडे पाहू शकतात पोस्ता आहे ना, इथे मी अशा चवळीच्या शेंगा आहेत ना त्या शेतातून आणल्या, त्या अशा उकडत घालते बघा. वरतून असं मीठ टाकते तो पाणी वतून घ्यायचं. आता गॅसवर अशा उकडून घेते. असं एवढं पाणी टाकलेलं आहे. पाहू शकता छान आपल्या चवळीच्या शेंगा शिजलेल्या आहेत. इकडे बघा मस्त अशा चवळीच्या शेंगा उकडल्या आहेत. हे बघा आमच्या गावी अशा उकडत्या चवळीच्या शेंगा पोचतं असतं त्या दिवशी वालाच्या आणि चवळीच्या. मस्त अशा टेस्टी लागतात, एकदा खाल्ले तसे खावशाच वाटतात आणि भारी लागतात. आज बघा सगळ्यांच्याकडे चवळीच्या शेंगा वालाच्या शेंगा म्हणजे पोस्तावर सगळे घेऊन जातील. तशा प्रकारे आता मी शेंगा खाऊन घेतो आणि नंतर मग आपण पोस्तावर जाऊया. आपल्या मंडळी तर आत्ता चालले आम्ही पोस्तावरती. आता रात्रीचे वाजले तर आठ आणि आम्ही आता निघाले. तर तिकडे जेवणाला लवकरच सुरुवात होणार होती जेवायला साडेसातला, कारण मुंबईकर आहेत ना ते मुंबईला जाणार होते म्हणून लवकर होणार होते सुरुवात. तर चला आम्ही आता इकडून पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि लाईट गेली, लाईट पण डीम आलेली, आता लाईट आले. ते पाण्याची बॉटल बिटल घेऊन निघाले. चला इकडे बघा सगळे मंडळी जेवायला बसले. हे बघा सगळे पोस्ताला भाऊ ना चिकन बिकन आहे, भाकऱ्यात जेवायला सगळे जेवायला चिकन सगळे पंगत बसले. हे बघा मग कसं आहे मग चिकन आतीस एक नंबर. इकडे काळू खा काळू खायलाय ना सगळं सगळ्या जेवायला. हे बघा सगळे जेवायला बसलेत पोस्ताचे सगळे. हे बघा इकडे पण सगळे जेवायला बसले. ते बघा बसले. काय मग चिकन कसं आहे? मस्त. हा चटणी पण मस्त आहे, चिकन आहे मस्त एकदम. जेवून घ्या. पोस्ता आमचा भाऊ ना छान झालाय ना. इकडे बसलं इकडे सगळे वरती पण जेवायला बसले, तर बायका खाली बसल्यात. यंदा मोठ्या पटांगणात नाही बसले सगळे, ह्या खाल्यातूनच जेवायला बसलेले. जेवायला बसले तिकडे. इकडे बायका आता बसल्यात, अजून एक पंगत होईल बाकी आहेत अजून. सगळ्यांना जेवायला पोस्ता तर जेवून घेतो आता. आता व्हेज जेवण आहे, वालाची भाजी आहे, चटणी आहे, मांदेलो आहे. या जेवायला सगळ्यांना. तर अशा प्रकारे पोस्तावरून घरी आली आणि लवकर आटपला. मुंबई वगैरे मुंबईकर सुद्धा गेले जेवण वगैरे. अशी शिमगा सुद्धा संपला, शिमगा सुद्धा छान मस्तपैकी झाला आणि देवीचा पोस्ता तर सुद्धा आज झाला. जर ही पोस्ताची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि हो चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ धन्यवाद. Bye bye.